हे पहा, एकदम स्ट्रेट कुर्ती आहे आणि एकदम डिसेंट प्रिंटिंग आहे, फॉईल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आपण मल्टी यूज करू शकतो ही कुर्ती, म्हणजे की काही फेस्टिव्ह सीझनसाठी हवी असेल तरी चालेल किंवा तुम्हाला एकदम डिसेंट लुक हवा असेल काही सण उत्सवाच्या दिवशी तरी तुम्ही वापरू शकता. एकदम लाईट कलरचा हा तुम्हाला ड्रेस मिळतोय आणि यासोबत आहे पेअर केलेला याचा दुपट्टा. हे पहा, नेक एरियामध्ये पाहा ना तर गोटापट्टीची आउटर लाईन आहे आणि इथे हे शिरोस्की काम देण्यात आलेलं आहे. This is called Swarovski Swarovski work. मित्रांनो, ॲट the moment हजारपेक्षा जास्त व्हेरायटी आहे, बिलकुल सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे एकाच व्हिडिओत, म्हणून डायरेक्ट तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन ऑर्डर करणं ही एकदम सेफ आहे, तुम्ही तेही करू शकतात किंवा तुम्ही पर्सनली ajmera fashion surat येऊ शकतात. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूपच सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनसोबत जोडून करू शकतात. आजचा व्हिडिओ डेडिकेटेड होणार आहे आमच्याजवळ जे कुर्तीजचं कलेक्शन आहे ना त्यावर. आता तर आपण सध्या कुर्तीच्या काउंटरमध्ये उभे आहोत, पण याशिवाय आमच्याजवळ भरपूर काही वस्तू मिळतात आणि त्या असतात sarees, dress material, ladies and garments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nighty आणि भरपूर काही वस्तू तुम्हाला होलसेलमध्ये सरळ एक मॅन्युफॅक्चरपासून मिळत असतात. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर एकदा तुम्ही इथे येऊन व्हिजिट जरूर करा. आज चला आपण विदाऊट वेस्टिंग एनी टाईम पाहूया आपल्या पहिला सॅम्पल आजच्या व्हिडिओचा आणि ते होणार आहे ही कुर्ती. खूप अट्रॅक्टिव्ह कुर्ती आहे, कलर तुम्ही पहा खूप छान आहे आणि ही कुर्ती येत आहे विथ शरारा पॅटर्न. हो मित्रांनो, आता आजकाल खूप जास्त ट्रेंड चालू आहे शरारा पॅटर्नचा, म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर ही वस्तू जरूर तुम्ही नक्कीच बिझनेसमध्ये इन्क्लूड करा, कारण की फेस्टिव्ह सीझनमध्ये सगळ्यात जास्त या वस्तू कस्टमरची डिमांड करत असतात. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची पॅटर्न आणि ती म्हणजे हा आपल्याला टू टॉन बेसवर, हो टू टॉन फॅब्रिकवर ए लाईन कुर्ती मिळते. हे पहा, एकदम स्ट्रेट कुर्ती आहे आणि एकदम डिसेंट प्रिंटिंग आहे, फॉईल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे आणि कपड्याची क्वालिटीची गोष्ट करू तर खूप चांगल्या क्वालिटीचा कपडा तुम्हाला इथे मिळत असतो. मित्रांनो, at the moment more than thousands of varieties, thousands of catalogue तुम्हाला इथे मिळत असतात, बट एकाच व्हिडिओ सगळं दाखवणं पॉसिबल नाही, म्हणून अजून कलेक्शन पाहायचं असेल त्यासाठी स्क्रीनवर नंबर आहे, तिथे डायरेक्ट तुम्ही Call करा, पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाठवली जाईल. आता ही जी कुर्ती आहे कुर्ती विथ प्लाझोचा सेट आहे, तुम्हाला प्लाझो आणि सेट दोघांचा छान असा कलर कॉम्बिनेशन सोबत ही वस्तू मिळत आहेत. तुम्हाला ओनली सेट हवा असेल तर सेट मिळतो, सिम्पल हवा असेल तर सिम्पल कुर्ती मिळते मिळते, डेली वेअर हवी असेल तर डेली वेअरची मिळत असते. म्हणजे ज्याही प्रकाराच्या कुर्तीमध्ये जेवढ्या व्हेरायटी असतात ना त्या सगळ्या तुम्हाला एकाच जागेवर इन ajmera fashion मिळत असतात. Not just kurti but everything. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम याची प्राईस काय आहे, तुम्ही इंडिव्हिज्युअल प्राईस का नाही सांगत? तर याचं मुख्य कारण असं आहे, जर आम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये या वस्तूची प्राईस सांगू तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल, म्हणून जर प्राईस जाणायची आहे किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला तिथे दिली जाईल. आता आपण पाहूया पुढची कुर्ती. ती आहे ना एकदम अशी आपण मल्टी यूज करू शकतो ही कुर्ती, म्हणजे की काही फेस्टिव्ह सीझनसाठी हवी असेल तरी चालेल किंवा तुम्हाला एकदम डिसेंट लुक हवा असेल काही सण उत्सवाच्या दिवशी तरी तुम्ही वापरू शकतात. म्हणजे तुम्हाला फेस्टिव्ह आणि कॅज्युअल दोघं प्रकारे या कुर्तीला वापरू शकतात. अशा प्रकारची कुर्ती विथ प्लाझोचा सेट विथ दुपट्टा. पुढची कुर्ती आहे एकदम सिम्पल रिऑन बेसवर, एकदम डिसेंट आहे, डेली वेअरच्या हिशोबाने एकदम परफेक्ट वस्तू आहे. खाटलीचं डिसेंट काम इथे एवढंच करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल कुर्ती लॉंग स्लीव्समध्ये एकदम प्लेन ठेवण्यात आलेली आहे. आणि साईजची गोष्ट करू तर तुम्हाला ऑल साईजेस इथे मिळतात. आता ऑल म्हणजे small, medium, large, X L, double X L, triple X L, four X एलपर्यंतच्या तुम्हाला इथे कुर्त्या मिळत असतात. आता ही पहा, तुम्हाला डबल एक्सेल कुर्ती दाखवत आहे मी, पेड विथ बॉटम. बॉटम आहे चेक्स पॅटर्नमध्ये, त्याच हिशोबाने अजून एक कुर्ती, वाव, एकदम लाईट कलरचा हा तुम्हाला ड्रेस मिळतोय आणि यासोबत आहे पेअर केलेला याचा दुपट्टा आणि याच्यासोबत आहे याचा स्कर्ट. आता स्कर्टची तेवढीच डिमांड आहे जेवढी प्लाझोची आहे, कारण की दोघांचा लुक ना काइंड ऑफ सिमिलर मिळतो. बट हा तुम्हाला स्कर्टसोबत पेअर करण्यात आलेला आहे. स्कर्टचा घेर पण एकदम छान देण्यात आलेला आहे आणि त्याच हिशोबाने याचा फुल दुपट्टा. दुपट्टा तुम्ही पहा एकदम डिसेंट आहे वन साईड दुपट्टासाठीचा आणि याचीही क्वालिटी एकदम हॅवी ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे क्वालिटी वाईज आम्ही जराही कॉम्प्रोमाइज नाही करत. फक्त पंचावन्न रुपयापासून आमच्या इथे कुर्तीमध्ये सुरुवात होत असते. हो मित्रांनो, तुम्ही खरं ऐकलं, फक्त पंचावन्न रुपयापासून सुरू होत असते. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे, खास करून एक हाऊसवाईफ. जर तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्हाला घरी बसून जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही कपड्यांचा बिझनेस करू शकतात, कारण की हा जो कपड्याचा बिझनेस आहे ना यामध्ये तुम्हाला लाखो रुपये इन्व्हेस्ट करायची गरज नाही सुरुवातमध्ये आणि तुम्हाला अशी वेगळी लोकेशनची गरज नाही, तुम्ही घरी बसूनही बिझनेस करू शकतात. आणि त्याच हिशोबाने कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये छान असा सुरुवात करणारा हा बिझनेस, कारण की सगळ्यांची असेन्शियल वस्तू आहे, सगळ्यांची गरजेची ही वस्तू आहे. त्याच्या हिशोबाने नेक्स्ट कुर्ती जी आहे एकदम सोबर, पण यामध्ये ना गोटापट्टी आउटर लाईन दिली आहे. हे पहा, नेक एरियामध्ये पहा ना तर गोटापट्टीची आउटर लाईन आहे आणि इथे हे शिरोस्की काम देण्यात आलेलं आहे. This is called Swarovski Swarovski work, Swarovski work देण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारचे काही सिम्पल सोबर वस्तू आयटम ही मिळते. त्याच्या हिशोबाने थोडं जर पुढे जाऊ तर ही नेक्स्ट कुर्ती हॅवी रिऑन बेसवर आहे, त्याला फोर्टीन के जी रिऑन ही म्हणतात. ही पहा, इथे मीडियम साईज तुम्हाला दिसत आहे, तुम्हाला ऑल साईजेस इथे मिळतात, small, medium, large, X L, double X L, triple X L, four एक्सेलपर्यंतच्या वस्तू इथे मिळत असतात. आणि मित्रांनो नाव प्रश्न असेल तुमच्या मनात की कमी एवढी रेंज आहे तर क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज, तर बिलकुल नाही मित्रांनो, तुम्हाला ए वन क्वालिटीच्या वस्तू इथे मिळत असतात. आम्ही पहिले असे मॅन्युफॅक्चर आहेत जे सरळ मॅन्युफॅक्चर असून या सगळ्या वस्तू एक रिटेलरला होलसेलमध्ये प्रोव्हाइड करतोय. म्हणून एकदा इथे जरूर या आणि येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर नंबर आहे तिथे Call करा, पुढची माहिती तुम्हाला मिळेल आणि आपले मराठी बोलणारे तुम्हाला सेल्समॅन मिळतील. आता काही वेळा कसं होतं, तुम्हाला मराठी समजत आहे पण बोलता नाही येत किंवा जस्ट थोडी थोडी समजते, तर त्याचीही टेन्शन घ्यायची गरज नाही. आमच्याकडे सगळ्या भाषा बोलणारे सेल्समॅन आहेत. तमिळ, तेलुगू, कन्नडा, मलयाळम, हिंदी, मराठी, पंजाबी, बंगाली, सिंधी, मारवाडी, दरेक लँग्वेज. म्हणून लँग्वेजचाही बेरियर नाही. आणि तुम्हाला नुसता कपडा नाही दिला जात, पण त्यासोबत दिली जाते त्याची नॉलेज, कपडा कसा आहे, डिझाईन कोणती, व्हेरायटी कशी, त्याविषयी सगळी माहिती दिली जाते. आता हे पण एक स्कर्ट पॅटर्न आहे पॅटर्न आहे आणि त्यासोबत दुपट्टा. मित्रांनो, ॲट the moment हजारपेक्षा जास्त व्हेरायटी आहे, बिलकुल सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे एकाच व्हिडिओत, म्हणून डायरेक्ट तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन ऑर्डर करणं ही एकदम सेफ आहे, तुम्ही तेही करू शकतात किंवा तुम्ही पर्सनली ajmera fashion surat येऊ शकतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारे खूप सगळं collection, sarees, dress material, ladies and garments अशा भरपूर काही वस्तूंवर मी व्हिडिओज तुमच्यासाठी रेग्युलर घेऊन येत असते. म्हणून चॅनलला आमच्या सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.